शाळेतील विद्यार्थ्यांनी दिली शेगाव शहर पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला भेट स्वर्गीय उमाकांत मुस्कुंजी बुरुंगले इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या संस्थेच्या आठवी नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली आणि पोलिसांच्या दैनंदिन कामकाजाबद्दल माहिती जाणून घेतली बुरुंगले स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे व्यवस्थापकीय संचालक डॉ श्यामकुमार बुरुंगले यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदास्री प्रवीणजी लिंगाडे आणि शहर पोलीस स्टेशनचे श्री नितीन पाटील या दोन्ही अधिकाऱ्यांचा शाळा श्रीपळ व पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला शेगाव शहर ग्रामीण पोलीस स्टॉपने विद्यार्थ्यांना पोलिसांच्या दैनंदिन कामकाजाबद्दलची संपूर्ण माहिती दिली महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक अंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शिगोकार शेगाव जिल्हा बुलढाणा श्यामकुमार उमाकांत बुरुंगले सचिव श्री योगीराज फाउंडेशन आमच्या या फाउंडेशन द्वारा संचालित स्वर्गीय उमाकांत मस्कुजी गुरुंगले इंग्लिश स्कूलच्या इयत्ता आठवी नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांची यावेळेस पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस स्टेशन शेगाव या ठिकाणी आदरणीय ठाणेदार साहेब निंगाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती आज प्रदान करण्यात आली विद्यार्थ्यांना या माहिती देण्याच्या पाठीमागचा सर्वात महत्वाचा उद्देश हा होता की विद्यार्थ्यांमध्ये प्रशासकीय सेवेमध्ये जाण्यासाठीचा सा त्यांचा एक मानस वाढावा त्यांची त्या बाबतीतली कुतूहलता वाढावी आणि साहेबांकडून त्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन मिळावं जेणेकरून आपल्या मधून जास्तीत जास्त मुलं प्रशासकीय सेवेसाठी पोलीस खात्यामध्ये त्यांच्या परीक्षा देण्यासाठी त्यांनी तयारी करावी हा त्याच्या पाठीमागचा मानस होता आणि साहेबांनी शिंदे साहेबांनी तसेच येथील सर्व स्टाफनी विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी माहिती दिली वेपन्स दाखवले त्यामुळे विद्यार्थ्यांना निश्चितच याचा भविष्यामध्ये फायदा होईल धन्यवाद